एक दोन अं, बैल पळायच्या दुसऱ्या दिवशी नंतर सगळं खात होता चांगलं व्यवस्थित नाही का.
हो.
दुसऱ्या दिवशी फक्त मी ज्यावेळेस बैलाला विचारायला गेलो, पाणी प्यायला का भैया, म्हणला फुल पाणी प्या, इथनं कधी पाणी पिता नाही, बोला आज वीस लिटर पाणी पिया.
हो.
एक पंधरा वीस दिवसात जो पैसा होता, नंतर त्याच्यानंतर डॉक्टरांनी जे ब्लड चेक केलं का त्याच्यात ब्लड कॅन्सर निघाला.
हा.
ते ब्लड सगळं काय खाली गेलं नाही. अं, नऊ साडेनऊला कांबळे डॉक्टर आले, वैभव मेमाने ते घेऊन आले त्यांना, त्यावेळेस बैल एक्सपायर झाला.
रक्षक आमच्यासाठी देवच होता. त्याची जागा आता भरणं खूप अवघड आहे लवकर तरी. आम्ही तर प्रयत्न पूर्ण करणारच आहे, पण सध्या तर घडवणे बी फार कठीण आहे.
खरंय. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे आज वाघोली या गावात अशा बैलाच्या कार्यक्रमाला, ज्या बैलांनी संपूर्ण पुणे जिल्ह्यात व पाच तालुक्यामध्ये आपल्या पळायच्या जोरावर आपल्या मालकाचं नाव संपूर्ण पुणे जिल्ह्यात गाजवलं आणि एक आठ ते दहा दिवसापूर्वी त्या बैलाचं दुःखद निधन झालं. तर बैलाचे मालक रामशेठ भाडाळे आपल्या सोबत आहे. त्यांना आपण विचारूया की रक्षक बैलाचं निधन कसं काय झालं, का झालं?
नमस्कार, मी रामशेठ गुलाबराव भाडाळे. अं, रक्षक हा बैल आम्ही पप्पू नायकोडे, नरू ठिगळे आणि चिवा सांडवर यांनी आम्हाला खेडीतून घेऊन दिला होता. नंतर अं, तो एक वर्षभर तर काय पळतच नव्हता.
आजारी होता.
नंतर अं, आजारी नव्हता, पळत नव्हता, कारण म्हणजे त्याला माहीत नव्हतं कसं पळायचं काय त्यावेळेस. आणि तो बैल आम्ही कडलकाकडून घेतला होता, कडलक सरपंचाकडून. आणि ज्यावेळेस पप्पू नायकोडीने मला फोन केला, बैल पळत नाही का आपल्या इथं, मला म्हणला तर मला आणून द्या. पप्पू नायकोडीला म्हणलं आणून द्या, मग त्यांना मी दिला. ते म्हणली वर्षभरात मला चालू करून दिला होता. वर्षभरात नंतर त्यांनी तीन वर्ष गाडा का आम्हाला पडून नाही दिला गाडा आमचा. सचिन मला म्हणायचा ह्याला देऊन टाक, आणलाय तेवढ्याला. मला जेवढा भरोसा होता की नाही बाबा हा ठोकणार आहे कुठं पण तिथं ठोकणारच आहे, मला माहिती होतं. त्याच्या अर्ध्या पळाच्या आमच्या अंदाजावर आम्ही त्याला घेतला होता नाही का.
हो.
सचिन म्हणायचा देऊन टाक याला, त्याला गिराईक परत देऊन टाक, पण मी नाही देऊन दिला. आणि आत्ता या बैल पोळाच्या टायमाला त्याला म्हणजे पवार डॉक्टरांची ट्रे ट्रीटमेंट चालू होती. एक मांडीला जरा लिगामेंटला प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळं स पवार डॉक्टरांची, कोल्हापूरच्या डॉक्टरांची चांगली ट्रीटमेंट चालू होती, व्यवस्थित झाला होता.
हो.
नंतर अं, बैल पोळ्याला पण व्यवस्थित झाला होता, चांगला आणला होता वरती घरी पूजा बिजा करायला. एक पंधरा वीस दिवसात झोपायचा होता. नंतर त्याच्यानंतर डॉक्टरांनी जे ब्लड चेक केलं का त्याच्यात ब्लड कॅन्सर निघाला.
हा.
ते ब्लड सगळं काय खाली गेलं नाही.
हो.
एक दोन अं, बैल पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी नंतर सगळं खातबीत होता चांगलं व्यवस्थित नाही का.
हो.
दुसऱ्या दिवशी फक्त मी ज्यावेळेस बायाला विचारायला गेलो पाणी प्यायला का बाया, म्हणला फुल पाणी प्या, इथनं कधी पाणी पिता नाही, बोला आज वीस लिटर पाणी पिया.
हो.
मग नंतर शा त्याला विचारलं मी संध्याकाळचं, मग फुगला, मी डॉक्टरला फोन केला की डॉक्टर फुगलाय, मग औषध बिौषध पाजलं काही वसरलंच नाही, परत सकाळी पण नाही वसरलं. मग नंतर कांबळे डॉक्टरला फोन केला आम्ही. कांबळे डॉक्टर म्हणले मी येतो येतो. नंतर नऊ साडेनऊला कांबळे डॉक्टर आले, वैभव मेमाने ते घेऊन आले त्यांना, त्यावेळेस एक्सपायर झाला.
आर्यन सातो, मला सांगा की रक्षक खूप बैलांसोबत पळाला आणि खूप पारितोषिक सुद्धा त्याला मिळाली. काय काय बक्षीस आणि इनाम मिळून दिले आजपर्यंत तुम्हाला?
रक्षकनी जसं आत्तापर्यंत स्कॉर्पिओ गाडी झाली, पन्नास प्लस टू व्हीलर झाल्यात, बुलेट झाल्यात आणि अनेक पारितोषिकं त्यांनी मिळवली ती.
हा. बरोबर. रक्षकच्या आठवणीतील एखादा असा सुवर्ण क्षण जो घाटात तुम्ही कधी भविष्यात परत गेले तर त्या घाटात रक्षकची तुम्हाला आठवण येणार, आयुष्यभर असा लक्षात राहील असा सुवर्ण क्षण एखादा घाटाचा.
रक्षकचा असा सुवर्णक्षण आमचा दावडीला झालता. दिवसभर ती दिवसभर घाटाचा राजा राहिला होता अकरा एकोणीस अकरा पंधरा.
हो.
त्याच्यानंतर फायनलला थोडा आमचा कांड्यावरती प्रॉब्लेम झाला, पण तो आस्म अविस्मरणीय क्षण राहील आमचं. म्हणजे रक्षकची गुणीव कायम बासत राहील त्या घाटाला.
बरोबर. महेश भाऊ, मला सांगा, अं, बैल घेतल्यापासून मध्यंतरी सहा एक महिने किंवा वर्षभर बैल बंद पण होता, लंपी झालता बैलाला आणि पायाला सुद्धा दुखापत झालती. त्यावेळेस बैलाची कशा प्रकारे सेवा केली, काय झालं नेमकं?
बैलाला आम्हाला अशा ठिकाणी आमचं तिसरं वर्ष होतं. बैल गेट कोणत्या उघड्या केलता, बैल तळ्याच्या बाहेर येऊन बैल बैल गाडी वापरला, तिथून बैल थोडा आमच्या मांडीला हे आलता, आम्हाला दुखापत झालती. त्याच्यानंतर बैल आम्ही क्लिअर केला. त्याच्यानंतर टाळगाव चिखलेला आम्ही बैल परत तिसऱ्या वर्षात झुपला.
हो.
तिथं बैल झुपल्याच्या नंतर तिथं पण आम्हाला थोडा हे आला, म्हणजे व्यक्ती आला तिथं थोडा. त्याच्यानंतर बैल परत जाग्यावर परत उभा राहिला.
ओमकार शेठ, मला सांगा, बैलाचा आतापर्यंतचा विसरता येणार नाही असा क्षण किंवा पहिल्या वेळेस बैलाने तुम्हाला आनंद मिळवून दिला असा क्षण सांगा एखादा.
अ, तसं जर म्हटलं तर सणसवाडीचा घाट जेव्हा आम्ही खेडवरून बैल इकडं आणला पप्पू नायकडेकडून, त्यांनी रुटीनला बैल आणून दिला.
हो.
जेव्हा बैल इकडं आणला आम्ही तेव्हा सगळ्यांचा आग्रह असतो सणसवाडीच्या घाटात बैल झोपला.
हो.
तिथं बैलांनी घाटात राजा अकरा पंधरा बारी केली होती.
हो.
तो क्षण आम्ही नाही का म्हणजे पहिल्यांदा तो घाटाचा राजा त्या घाटात चालता आणि अकरा पंधरा घाटाचा राजा चालता तो तिथं. आणि दुसरा क्षण म्हणजे आत्ता निमगाव दाव दावडी खंडोबाचा घाट देवाचा, तिथं बैलांनी सिरियलला चांगली बारी केली, अं, सीमीला आतून टाकली सिरियलच्या आणि सी फायनलला त्याच्या आतून टाकली. त्याच्याबरोबर आवळी सभापतींचा बैल होता, लोकेश होता.
बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे आमचा एक वाघच होता, कारण की आत्तापर्यंत त्याला कोणताच नाही का म्हणजे बैलच पुरला नाही. आणि चांगली चांगली टॉपची बैल टाकली होती, टॉपच्या बैलांना पण त्यांनी हे केलेलं आहे, त्यामुळं तो आमचा शेवटपर्यंत वाघ आहे.
बैल घेतला तेव्हा कसा होता, आदत होता का कसा होता?
अं, घेतला तेव्हा बैल आदतच होता आणि घेतल्यानंतर एक वर्ष बैलांनी थोडं नाही का हेच केलं, त्रासच दिला नाही का म्हणजे अं, नीट व्यवस्थित पळले नाही. पण रामशेठचा विश्वास होता आणि बैल शेवटपर्यंत बैलांनी साथ दिली. बैलांनी जशी साथ दिली तशी रामशेठनी पण त्याला कधी कमी केलं नाही. बैलाला एकदम नाही का म्हणजे मुलाप्रमाणेच त्याला हे केलं, शेवटपर्यंत सांभाळ. अं, आ- आजार बिजार सगळे नाही नाही का, त्याला लंपी झालता, लंपीतून रामशेठनी त्याला क्लिअर केला. लंपीनंतर अं, बैलांना निमोनिया आता थोडं नॉर्मल दाखवलं होतं, त्यातून बैल क्लिअर केला. बैलाला मागच्या पायाला मांडीला लागलो होतं, त्यातून सुद्धा बैल क्लिअर केला. पण काळाचा घात आला आणि बैल पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी बैल आम्हाला नाही का सोडून गेला.
दुःखद घटना झाली, असं नव्हतं व्हायला पाहिजे. ते म्हणतात ना, ज्याची आवड देवाला त्याची आवड सर्वांना, असंच काहीतरी झालं आणि रक्षक आपल्यातून निघून गेला.
आणि लोक म्हणायचे की नाही का म्हणजे बैल संपला, बैल बंद झाला, पण आम्हाला माहिती होतं आमचा वाघ आमच्यासाठी करून दाखवणार.
करून दाखवलं.
आणि लोक आम्हाला जेव्हा म्हणायची तेव्हा आम्ही फक्त एवढंच सांगायचो, आमचा वाघ अजून शांत आहे, जेव्हा वाघ मैदानात येईल तुम्हाला कमबॅक दाखवेल कसा असतो, असा तो आमचा वाघ होता.
रामशेठ, मला सांगा, बैलाकडून अशी कुठली इच्छा तुमची अपूर्ण राहिली का की ह्या घाटात बारी झाली पाहिजे होती किंवा केलं पाहिजे होतं, अशी इच्छा बैलाने अपूर्ण ठेवली आणि बैल गेला?
नाही, सगळ्या इच्छा पूर्ण केलेल्या आहेत त्यांनी.
सगळ्या इच्छा पूर्ण केल्या.
अं, तसं एक आम्हाला हवाला लिमगावला लिमगाव दावडीला क्षण होता की बैल एक नंबर टोकनला झोपायचा होता. बैल हर्षलनी मला वाटतं ज्यावेळेस गाडीतून उतरवला, मला फोन केला हर्षलनी, अं, शेट बैल झोपायलाच लागलाय. म्हणलं वीसच मिनिटात मी तिथून आलो. बैल म्हणजे झोपला होता, बैल झोपायचा, बैल लोळायचा बैल. मुन्ना शिंदे झाले, हे आले, म्हणले काय करायचं काय करायचं. पण मी त्यांना एकच सांगितलं, मला फक्त एक पॉवर डॉक्टरला फोन लावला मी. पॉवर डॉक्टर मला फक्त म्हणले हे वीस एम एल पोटाचं औषध येतो, त्याला मारा, त्याला मारा म्हणले आणि झोपा म्हणून. तरी बैलाने शेवटपर्यंत मान खाली घालून दिली बरं.
म्हणजे बैलांनी कुठं कमी पडून दिलंच नाही.
क- क- कमी पडून नाही दिलं कुठे.
तुमचं नाव सुद्धा नाही आणि बैल सुद्धा कुठं कमी पडलं नाही.
हा.
लखन शेठ, मला सांगा, आता रक्षक तर नाहीये, पण रक्षकची जागा पूर्णपणे भरून काढील अशा दोन असा तुमच्या दावणीला कोण आहे की जो रक्षकची जागा पूर्णपणे भरून काढील आणि त्याचं नाव अजरामर ठेवेल?
आमचं याच्या आधी रक्षकच्या आधी आमचं नाव जे मोठं केलं ते बंट्याने केलं आमचं नाव.
हो
आमचं नाव कुठंच नव्हतं. बंदीच्या काळात आम्ही सचिनने आणि रामने तो साडे दहा लाख रुपयाला बंट्या आणला होता.
हो
त्याच्या आधी पण बैल होता सोना म्हणून, त्यांनी पण नाव केलं. रक्षकची जागा ही भरून आणण्यासाठी त्याला लय कष्ट करायला लागणार आता इथून पुढं. त्याला म्हणजे इतकं कष्ट करायला लागणार की प्रमाणाच्या बाहेर कष्ट करायला लागेल, तेव्हा तो तो बैल घडू शकतो. आणि ती राम भाडळे आणि सचिन भाडळे यांच्या दमक हे बैल गाडवायची आणि तो घडू शकतात ती बैल.
शंभर टक्के.
हम्म.
अं, बंट्याबद्दल सांगायचं म्हणलं तर बंट्या हा खूप म्हणजे जुना बैल आहे. मी जेव्हापासून बघतो बंदीच्या काळात सुद्धा बैल प्रत्येक घाटात असायचा, एक नंबर अं, मध्ये पाळायचा आणि रेकॉर्ड ब्रेक सुद्धा बैलाचे व्हायचे. चांगल्या प्रकारे बैलाचं नाव होतं बंट्याबद्दल. किती वर्ष आले बंट्या तुमच्या दावणीला?
दहा वर्ष झाले आमच्या गावात बंट्या, तेरा वर्ष झाले बंट्याला.
या वर्ष तेरा वर्ष. म्हणजे खूप जुना बैल आहे, हिंद केसरी बैल म्हणता येईल थोडक्यात.
हम्म. हा, तो सगळ्यांबरोबर पळाला, माम्या बरोबर पळाला, सगळ्या सगळ्या बरोबर, मनेबरोबर पण पळालेला बैल हम्म.
हो का? बंट्याचा असा सुवर्ण क्षण सांगा.
अं, दावडी
आवडीच्या.
डोक्यांचा बैल घातला होता, नवीन वर्षाचीच बारी झोपली होती. मी त्यावेळेस अं, कोल्हापूरला होतो. सगळ्यांच्या आतून डोक्यावाल्या बैलांनी बंट्यानी इतकी आतून टाकली होती, प्रमाणाच्या बाहेर आतून टाकली होती. आणि एक आवाळ्यांचा कृष्ण म्हणून बैल होता, तो एक घातला ना, त्या दोघांची बारी चांगली होती.
हो, रेकॉर्ड ब्रेक झालते वाटतं त्यावेळेस
हा हो, म्हणजे त्यावेळेस बोरवाडी आणि त्यावेळेस आपला साडे दहा लाखावाला आणि कृष्णा किती वाला साडे तेरा लाख रुपये, साडे तेरा साडे तेवीस लाख रुपयाचं पहिल्यांदा सगळ्यात माकडं जोकाट ते होतं सगळ्यात पहिले.
त्यावेळेस.
हम्म.
सचिन शेठ, रक्षक बद्दल दोन शब्द सांगा.
रक्षक आमच्यासाठी देवच होता. त्याची जागा आता भरणं खूप अवघड आहे लवकर तरी. आम्ही तर प्रयत्न पूर्ण करणारच आहे, पण सध्या तर घडवणे बी फार कठीण आहे.
खरंय. कधी कुठली गोष्टीला कमी पडू नाही दिलं.
नाही नाही, हारलाच नाही कधी. कुणी गाला ठोकणारच. आजपर्यंत तर एकाला हारला पण नाही, सगळी वरून पोरला.
किती बैलांसोबत पळला असं आज
खूप बैल जी जी टॉपची होती ती सगळी घातली, ती सगळी ठोकली, सगळी सांगून ठोकली देवी.
सगळी? हा ना?
हम्म. हम्म.
किती एक नंबर झाले होते बैलाच्या प्रत्येक घाटात?
सगळी जिथं झोपेन तिथं, जिथं झोपेन तिथे.
जाईल जाईल त्या घाटात एक नंबर भारी व्हायचे.
हा, जिथं जाईल.
बरोबर. फायनल किती झाले होते?
फायनल बी सगळी राहिला होता, पाच मध्ये तर सगळी करायचा.
बक्षिसे काय प्रकार प्रकारची होती?
थार थार होती, बुलेट होत्या, टू व्हीलर पाच बुलेट होत्या, टू व्हीलर तर खूप होत्या.
म्हणजे खूप कमवून दिलं भाडाळे मंडळीचं नाव रक्षकने करून दिलं.
त्यानेच केलं वर नाव.
सुदर्शन भैया सातव, रक्षक बद्दल काय सांगा?
रक्षक हा बैल असा होता की आमच्या गावाची शान होती. गावातल्या मुलांच्या सगळ्यांच्या म्हणजे मनातलं एक प्रकारचं असं होतं की त्याला कोणी विसरू शकत नाही.
बरोबर.
त्यांनी आज एवढं मोठं नाव केले संघटनेचं, रामशेठ भाडळे संघटनेचं असं त्याच्यात उणीव भरून काढणं अवघड आहे.
मयूर शेठ, बैलाबद्दल काय सांगाल?
पहिलाच आम्हाला वाघोलीत जुकाट बघायचं होतं लोकेशचं आणि रक्षकचं, पण लोकेश आणि रक्षकच्या पायाला थोडस इजा झाल्यामुळे ते जुकाट बघायला नाही भेटलं. जाईल त्या गावात आम्हाला अभिमान असायचा कायम, लोकेशचं आणि रक्षकचं जुकाट आलं म्हणजे बारी होणारच आणि पहिल्यातच होणार, एक नंबर बारी होणार, फायनल एक नंबर होणार.
पण
सुरुवातीच्या काळात रक्षक घेतला तेव्हा त्याला तळातली एक उडी कळत नसायची.
हा. बरोबर.
सगळी लोक म्हणायची की रक्षक आता बाद झाला, हे रक्षक काय पळायचा नाही.
पळायचं.
पण रामनी त्याचं इतकं कष्ट घेतलं की त्याची प्रत्येक वेळेस थोडं एक उडी कमी राहायची, रामला वाटायचा आज आपण एक नंबर करू, उद्या होईल ते.
हा.
पण रामनी त्याच्या मागे इतकं कष्ट घेऊन त्याला एक नंबरच्या बारीत आणला आणि एक नंबरच्या फक्त बारीत नाही आणला, एक नंबर फायनल मध्ये पण आणला. जाईल त्या घाटात एक नंबर, बंट्या संघ पळाला, अं, लोकेश संघ, लोकेश त्याची एक नंबर पक्षा एकच नंबर.
जुकाट एक नंबर.
आम्हाला चालू सीझनला त्यांचं जुकाट बघायचं होतं, पण ती इच्छा आमची अपूर्ण राहिली.
प्रशांत भाऊ, मला सांगा, बैलाची ट्रीटमेंट असेल, बैल आजारी होता त्यावेळेस सुद्धा, पहिल्यापासून पहिल्या वेळेस बी आजारी झाला तेव्हा सुद्धा, लंपी झाल्या तेव्हा पण, आणि पायाला लागलं होतं तेव्हा पण तुम्ही बैलाची योग्य ती ट्रीटमेंट करत होते. कशा प्रकारे बैलाचा रिस्पॉन्स होता आणि तुम्ही कशा प्रकारे करायचे?
ज्या ज्या वेळेस बैलाला काय आजारपण आलं तर प्रत्येक वेळी ते मी आणि राम कायम त्याच्यासोबत होतो. कुठे शिरवळला जायचं, कुठल्या डॉक्टरची ट्रीटमेंट घ्यायची, त्यावेळेस आम्ही कायम दोघं सोबतच असायचो. नंतर ते आल्यानंतर त्याची ट्रीटमेंट कोणत्या वेळेत आणि कधी पूर्ण करायची याचं सगळं नियोजन केलेलं असायचं आणि त्या पद्धतीने सर्व संघटनेच्या सहकार्याने त्यासाठी योगदान दिलं. आम्ही फक्त निमित्त होतो दोघं करण्याला, बाकी सर्वांच्या सहकार्याने प्रत्येक वेळी आजारपणातून उठून बैलाने त्याची धमक सिद्ध केली आणि आजपर्यंत त्याचं नाव त्यांनी चालू ठेवलं.
प्रतीक शेठ, मला सांगा, पुढच्या वाटचालीसाठी एखादी नवीन खरेदी असेल का भाडळे कुटुंबाची?
नवीन खरेदीला जवळजवळ आम्ही सुरुवात केलेली आहे, बैल बघतोय आणि ज्यावेळी एखादा पळता संघटनेला आवडेल त्यावेळेस सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक खरेदी रामशेठ भाडळे संघटनेची असणार शंभर टक्के. आणि जे बी लागणार त्याला योगदान ना सगळ्या टॉपची खरेदी वाघोलीत असणार आहे, एवढं मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो.
खरे मित्रांनो, आज पाहायला भेटलं आपल्याला एका बैलावर मालकाचं आणि संघटनेतील लोकांचं किंवा कुटुंबाचं कशा प्रकारे प्रेम असतं सांगताना त्यांच्या डोळ्यात पाणी आले हे आपण बघू शकतो. आणि खरंच बैलांनी कुठल्याच गोष्टीची कमी पडून दिली नाही भाडाळे कुटुंबांना. प्रत्येक क्षेत्रात ते तर चांगल्या प्रकारे आहे, पण बैलगाडा क्षेत्रात त्यांचं नाव हे शेवटपर्यंत टिकावं आणि टिकून राहावं अशासाठी रक्षकनी खूप केलं. तर अशा प्रकारे आज रक्षक बैलाचा दहाव्याचा जो कार्यक्रम आहे तो संपन्न झाला. तर पुन्हा एकदा पुणे जिल्ह्यातील सर्व गाडा मालक, गाडा शौकीन, अखिल भारतीय बैलगाडा संघटना व आमचं फक्त बैलगाडा युट्यूब चॅनल यांच्यातर्फे रक्षक बैलाला पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि भाडाळे कुटुंबांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. प्रशांत भाऊ, हा तुमच्या दावणीचा मग हुकमी अक्का बंट्या, हिंद केसरी बंट्या, त्याच्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. याची सगळ्यात विक्रमी खरेदी झाली होती बंदीच्या काळामध्ये. आणि त्यावेळेस कोणी बैल घ्यायला धजावत नव्हतं. अशा वेळी मरकळमधून रात्रीचे साडेबारा एक वाजता याचा व्यवहार झालता दहा लाख एकावन्न हजाराला. त्या काळात सगळ्यात बंदीच्या काळातली सगळ्यात विक्रमी खरेदी ही बंट्याची होती. आणि आजपर्यंत त्यांनी कुठल्या घाटात आम्हाला मान खाली करून बंदीच्या काळात त्यांनी सगळ्या टॉपच्या बैलांसोबत गाजवलेला आहे. आणि आज बी तो कांड्यात पळतोय.
आज कांड्या बरोबर.
आज कांड्यावर पळतोय आता तो.
बैलाची चांगली सवय सांगा एखादी गोट्यातली म्हणजे.
चांगली सवय म्हणजे अगदी लहानातला लहान मुलगा जर त्या जवळ गेला तर त्याने आजपर्यंत एका बी माणसाला दुखावलेलं नाही. दुखापत अशी त्यांनी कुठल्या लहान मुलाला नाही किंवा मोठ्या माणसाला नाही, तो फक्त हे करतो फक्त घाटात गेल्यावर, नाही तर त्याच्यानंतर जोपर्यंत घाटात जात नाही तोपर्यंत एकदम शांत असतो.
घाटात झोपायला कोण असतं पण
घाटात झोपायला त्याला पप्पू ठाकूर आणि गणेश ताटे ही मंडळी असते त्याला झोपायला.
भाऊ, या बैलाचं नाव काय?
या बैलाचं नाव इच्छू आहे. हा खेड मार्केट यार्ड मधून संपत कडुसकर यांच्या गाडीतून फक्त ब्याण्णव हजाराला घेतला होता. आदत असताना गाडीतून आला तसं फक्त वासरू बघून घेतलं होतं. तो पण तेव्हापासून आजपर्यंत कांड्या पळतो. ह्याने बी कुठल्याच घाटात जोकाटाला कांड कधीच खेटून दिलं नाही. आज बी ते आता बंट्यासोबत पळतोय कांड्यावरती, बंट्यासोबत कांड्यावर पळतोय आता.
बंट्यासोबत किती वर्ष झाले म्हणजे त्याला घेऊन?
याला घेऊन तरी याला झाले साडेतीन ते चार वर्ष झाले याला घेऊन.
भाऊ, गोडीबद्दल काय सांगा?
आमची पहिली घोडी होती राणी, ती एकदम सगळ्यात शांत आणि गुणी. ते घोडीचं हे झाल्यानंतर ती गेल्यानंतर मग आम्ही ही घोडी खरेदी केली संगमनेरवरून.
हा.
अं, ती अगदी पंचकल्याण आणि सर्व गुण संपन्न अशी घोडी. तिचं बी नाव आम्ही त्यामुळं राणी ठेवलेलं आहे तिचं पण नाव.
राणी नाव ठेवलं.
हो, ती पण अगदी लहान मुलांना अशी धरून मिळून देते, एकदम शांत अशी घोडी, सर्व गुण संपन्न आहे.
तुमच्या बा तुमच्या बारी पुढे हीच घोड्या.
आमच्या बारी पुढे हेच घोडी असते कायम.